बिस्किट तर करायला लागलेले आहे. गव्हाची गव्हापासून सोजी काढून त्याच्या त्याचा निघालेले हे बारीक पीठ, त्याच्यापासूनच निघालेला हा रवा. तर हे पीठ घेतले तीन वाट्या आणि बारीक रवा घेतलाय पाऊण वाटी, साखर घेतली सव्वा वाटी. हे डेसिकेटेड कोकोनट आहे छोट्या वाटीने एक वाटी. हे देशी हे गाईचं देशी गाईचं तूप आहे. हे विलायच्या चार पाच विलायच्या घेतलेल्या आहेत. ही खसखस आहे आणि सोडा त्याच्यात थोडा अर्धा चमचा सोडा टाकायचा. हे हे साहित्य देशी आरत बोबडी वाटून घ्यायची, मोठ जाडसर. त्याच्यामध्ये बडीशोपसुद्धा तुम्ही टाकू शकता. बडीशोपने सुद्धा फार छान फ्लेवर येते बिस्किटाला. खसखस, हे डेसिकेटेड कोकोनट, हा बारीक रवा, अर्धा चमचा सोडा टाकायचा, पाव चमचाच. आणि आता हे सगळं मिक्स करायचं. नंतर त्याच्यामध्ये तूप टाकायचं. तूप आता सगळ्या ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि असं चोळून घ्यायचं. हे असं असा मुटका व्हावा, सगळं मिक्स करून घ्यायचं. मुटका असा मुटका होण्यासारखं मळून घ्यायचं. आणि नंतर दुधामध्ये हे ते साखर आपण घेतलेली ती विरघळवून घ्यायची. साखर दुधामध्ये थो विरघळवून घ्यायची. साखर आता मी थोडंच, मला गोड कमी म्हणजे आमच्या घरात गोड कमी लागतंय म्हणून मी जरा कमी घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर घेऊ शकता. कमीत कमी दीड वाटी तरी साखर घ्यायची, पण मी एक वाटीच घेतली, आम्हाला जास्त गोड आवडत नाही म्हणून. आता थोडं घ्यायचं.
थोडं थोडं टाकत, जास्त जोर लावून पण नाही मळायचं. असा गोळा मळून घ्यायचा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि दहा मिनिट झाकून ठेवायचा हा गोळा. नंतर असा रोल करून घ्यायचे आणि असे तिरके तिरके बिस्किटं कट करायचे. बस की. तेल चांगलं टाका. मध्यम आचेवर तेल तापल्यानंतर हे बिस्किटं टाकायचे आणि तळून घ्यायचे. अंगावर तळून घ्यायचे बिस्किटं. ते बिस्किटं तयार झालेले आहेत. हे थंड झाल्यानंतर चांगले खुसखुशीत होतात. करून बघा, खूप छान लागते. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.